शीख समाजाच्या काही अतिरेकी लोकांकडून सिंधी समाजाला आलेल्या धमकीबद्दल सांगली जिल्हाधिकारी यांना पत्र अश्या पर्वरतीचा लोकांचा बंदोबस्त करण्याची मागणी. सिंधी समाजाला शीख समाजाच्या काही अतिरेकी लोकांकडून आलेल्या धमकीवनीबद्दल. वरील विषय अनुसरून आम्ही आपले लक्ष काही घटनांकडे वेधू इच्छितो. अलीकडच्या मध्य प्रदेशाच्या शहडोल शहरात गुरुनानक जयंतीच्या निमित्ताने आयोजित केलेल्या कार्यक्रमात एका तेरा वर्षाच्या सिंधी बालिकेने गुरुनानकचा वेश धारण केल्यामुळे त्या बालिकेला आणि त्या मंदिराच्या ट्रस्टच्या अध्यक्षाला धमक्या देण्यात आल्या. ह्याचा परिणाम म्हणून त्या अध्यक्षाला हायकोर्ट अटक येऊन त्याचा मृत्यू ओढावला. असं गेल्या रविवारी दिनांक एक डिसेंबरला इचलकरंजी शहराच्या अध्यक्षाला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. सिंधी समाज हा उदासी पंथाच्या शिकवणुकीप्रमाणे गुरुग्रंथ साहेबाची पूजा अर्चा करत असतो. अन्य देवदेवता जसे झुलेलाल, रामकृष्ण, महादेव ह्यांचीसुद्धा पूजा करत असतात. पण शीख समाजाच्या काही लोकांना हे मान्य नाही. शीख फक्त गुरु ग्रंथ साहेबाची पूजा करतात, त्यांना मूर्तिपूजन मान्य नाही. त्यामुळे ह्याच वाद घालून धमक्या देण्याचा प्रकार करतात. सिंधी समाज शांततेप्रिय असून तो ह्याचा शारीरिक प्रतिकार करण्याऐवजी समजावणीचा भूमिकेत असतो. पण ह्याला सिंधी समाजाची कमजोरी समजून त्याला धमकवण्याचा प्रकार वाढू लागला आहे. तेव्हा आपल्याद्वारे शासनास आमची विनंती आहे की ह्या अतिरेक प्रवृत्तीचा बंदोबस्त करून ह्या धमकी देणाऱ्यांना कठोर शासन करून सामाजिक शांतता निर्माण करण्यास सहायता करावी. पूज्य सिंधी समाज, पूज्य मिरज सिंधी समाज, पूज्य मिरज सिंधी पंचायत ह्यांच्याकडून.